नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन न्यूज. राष्ट्रीय तपास संस्थेनं मुंबई हल्ल्याचा सूत्रधार tahavvur rana याला अठरा दिवसांच्या कोठडीत घेतलंय. या दरम्यान सव्वीस अकराच्या प्राणघातक दहशतवादी हल्ल्यामागील संपूर्ण कट उलगडण्यासाठी त्याची सविस्तर चौकशी केली जाणार असून अमेरिकेतून यशस्वी प्रत्यार्पणानंतर गुरुवारी सकाळी इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगमन होताच राणाला औपचारिकपणे अटक केल्यानंतर दहशतवादी विरोधी यंत्रणेनं त्याला पटियाला हाऊस येथील एन आय ए विशेष न्यायालयात हजर केलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज अकरा एप्रिल आणि उद्या बारा एप्रिलला महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. आज संध्याकाळी आठ वाजता त्यांचं पुण्यात आगमन होणार असून उद्या सकाळी रायगड जिल्ह्यात पाचाड इथं राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचं ते दर्शन घेतील. त्यानंतर रायगडवर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतील आणि रायगडवर आयोजित कार्यक्रमात सहभागी होतील. एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचे केवळ छप्पन्न टक्के वेतन मिळाल्यामुळे अनेकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. यामुळे कर्मचाऱ्यांतून नाराजी व्यक्त केली जाते. अखेर उपमुख्यमंत्री ekhnath shinde यांनी या मुद्द्याकडे लक्ष देत वित्त सचिवांशी चर्चा केली असून उर्वरित चव्वेचाळीस टक्के पगार येत्या मंगळवारपर्यंत दिला जाणार असल्याची माहिती दिली आहे. या निर्णयामुळे एस टी कर्मचाऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार असून लवकरच संपूर्ण वेतन मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. वक्फ कायद्याबाबत जनजागृती करण्यासाठी भारतीय जनता पक्षातर्फे देशव्यापी अभियान राबवले जाणार असून वीस एप्रिलपासून पंधरा दिवस चालणाऱ्या या अभियानात विरोधकांचे आरोप खोडून काढले जातील असे पक्षाध्यक्ष जे पी नड्डा व केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी प्रतिनिधींपुढे स्पष्ट केले. मुंबई गोवा महामार्गावर येत्या बारा एप्रिल रोजी खारपाडा ते कशेडी दरम्यान अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी या संदर्भातील वाहतूक अधिसूचना जारी केली आहे. जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या वाहनांना या बंदीतून वगळण्यात आलंय. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकट निर्माण झालंय. आगामी तीन दिवस विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. उत्तर आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात सध्या पावसाचा कोणताही अलर्ट नाही. या भागात उष्णतेची लाट असणार असून राज्यातील इतर भागात उष्ण व दमट हवामानाचा प्रभाव असणार आहे. कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. अहमदाबाद येथील अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या अधिवेशनात संघटनात्मक सुधारणांचा ठराव मंजूर झाल्यानंतर एका दिवसानंतर काँग्रेसने त्यांच्या इतर मागासवर्गीय शाखेसाठी नवीन प्रमुखाची नियुक्ती केली आहे. डॉक्टर अनिल जय हिंद यांची ए I C सीच्या ओबीसी शाखेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते कॅप्टन अजय यादव यांच्या जागी नियुक्त करतील असे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय.
विविध कार्यकारी सोसायट्या या सहकारचा आत्मा आहेत, तर शेतकऱ्यांसाठी पीक कर्जासह शेतीमधील भांडवली गुंतवणुकीसाठी विविध लघु मुदतीच्या अल्प व्याजदराच्या कर्जाचा हक्काचा स्रोत आहेत. या संस्थांना प्राप्तिकर विभागाकडून प्राप्तिकर भरण्याच्या नोटिसा देण्यात आल्या होत्या, परंतु सोसायट्यांना प्राप्तिकर भरावा लागणार नसून विवरणपत्र द्यावे लागणार आहे. त्यामुळे विविध कार्यकारी सोसायटी संचालकांनी काळजी करू नका असा विश्वास केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोसायट्यांना दिलाय. सनी देओलच्या जाट चित्रपटानं दहा एप्रिल रोजी प्रदर्शित होऊन प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण केली आहे. सोशल मीडियावर चित्रपटाच्या कथेचे आणि ॲक्शन सीन्सचे कौतुक झाले. मात्र पहिल्या दिवशी जाटने फक्त नऊ पूर्णांक पन्नास कोटी रुपयांची कमाई केली आहे, जी सलमान खानच्या सिकंदरपेक्षा कमी आहे. जाटचे बजेट शंभर कोटी होते. सनी देओल, रणदीप हुड्डा, रम्या कृष्णन, विनीत कुमार सिंह आणि उर्वशी रौतेला यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका आहेत. इंडियन प्रीमियर लीगच्या पंधराव्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सने रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूवर दणदणीत विजय मिळवलाय. आरसीबीने त्यांच्या घरच्या मैदानावर सलग दुसऱ्यांदा नाणेफेक गमावली आणि प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. प्रथम फलंदाजी करताना आरसीबीने निर्धारित वीस षटकांत सात गडी गमावून एकशे त्रेसष्ट धावा केल्या. या लक्ष्याचा पाठलाग करताना दिल्ली कॅपिटल्सने सात पूर्णांक पाच षटकांत चार गडी गमावून एकशे एकोणसत्तर धावा केल्यात. आरसीबीला घरच्या मैदानावर दारुण पराभव पत्करावा लागलाय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.